सावरपाडा एक्सप्रेस म्हणून फेमस असणाऱ्या कविता राऊतांचा नाशिकमध्ये पुतळ्याचे अनावरण. नाशिकचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावरती झळकवणाऱ्या ऑलिम्पिकपटू कविता राऊत तुंगार हिची पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण गंगापूर रोडवरील मराठा विद्याप्रसारक मॅरेथॉन चौकात उभारण्यात आलेल्या पुतळ्याचे अनावरण पालकमंत्री दादा भुसे, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन महासचिव नामदेवराव क्षीरसागर, मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. सावरपाडा म्हणून नावलौकिक मिळवलेल्या कविता राऊत तुंगार हिने आजवर अनेक आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवला आहे. 2016मध्ये झालेल्या जिओ ऑलिम्पिक मॅरेथॉन या गटातून तिने भारताचे प्रतिनिधित्व केले. आदिवासी बहुल भागातील सावरपाडा या छोट्याशा पाड्यातून आलेल्या कविताने क्रीडा क्षेत्रात लक्षवेधी कामगिरी केली. तिच्या जीवन प्रवासाचा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात समावेश केला. तिच्या कार्यकर्तृत्वाची प्रेरणा युवा पिढी टेक तिच्या कार्यकर्तृत्वाची प्रेरणा युवा पिढीला मिळावी या उद्देशाने मराठा विद्याप्रसारक संस्थेतर्फे कविता राऊत तुंगार हिचा पुतळा मराठा विद्याप्रसारक मॅरेथॉन चौकात उभारण्यात आला असून
इकडे बघा. एक मिनिट.
ठाकरे यांनी
हा, बोला सर.
मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या वतीनं मॅरेथॉन चौकामध्ये ऑलिम्पिकपटू कविता राऊत यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी आज सर्व नाशिककर मोठ्या संख्येने इथे जमलेले आहेत. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचं अनावरण आता या ठिकाणी आपण आयोजित केले. या चौकामध्ये पूर्वी एका धावपटूचा पुतळा होता, परंतु मध्यंतरी वादळामुळे त्याच्यावर झाडाची फांदी पडल्यामुळे त्या पुतळ्याचं नुकसान झालेलं होतं आणि त्यानंतर कविता राऊत यांचा पुतळा त्या ठिकाणी उभारावा अशी मागणी सर्वत्र आलेली होती. या जिल्ह्यातली एक भूमिकन्या आणि आदिवासी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या एका मुलीचा हा पुतळा या ठिकाणी होतोय. हा पुतळा सर्व विद्यार्थ्यांना अतिशय प्रेरणादायी ठरेल आणि विद्यार्थ्यांमध्ये खेळाच्या विषयी एक चांगली भावना तयार होईल आणि एक चांगले खेळाडू या जिल्ह्यामध्ये तयार होतील अशी भावना मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि येत्या 28 तारखेला नाशिक मविप्र मॅरेथॉन ही 8व्या राष्ट्रीय स्तरावरची स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. त्या स्पर्धेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त धावपटूंनी भाग घ्यावा अशी मी या ठिकाणी सर्व नाशिककरांना विनंती करतो.
वृत्तसंकलन विभाग, Kalakunj 24tas.